आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे धुळे बसस्थानक परिसरात रास्ता रोको आंदोलन. प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी बच्चू कडू यांनी अमरण उपोषण आंदोलनाचे हत्यार देखील उपसले होते. मात्र शासनाच्या आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले होते. त्यानंतर कर्जमाफी संदर्भात कुठलाही निर्णय न झाल्याने प्रहार संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संपूर्ण राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करण्याचे आदेश बच्चू कडू यांनी दिल्यानंतर आज संपूर्ण राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. धुळे शहरातील बसस्थानक परिसरात प्रहार संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी रास्ता रोको आंदोलन केलंय. यावेळी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनामुळे बसस्थानक परिसरात काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती.
फडणवीस सरकारने निवडणुकीच्या वेळेस सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यावर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, दिव्यांगांना 6,000 मानधन देऊ, शेतकरी, शेतमजूर तसे मच्छीमार, मेंढपाळ यांच्यासाठी बऱ्याच योजना सांगितल्या होत्या. तर त्यांनी जो शब्द दिला तो शब्द त्यांनी आज पाळलेला नाही आहे. तर शेतकऱ्यांना त्यांनी जो आश्वासन दिलं होतं की त्यांचा सातबारा कोरा करू, त्याकडे त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वेसर्वा माननीय बच्चू कडू यांनी अनेक आंदोलनं केली. त्यांनी रायगडापासून उपोषण केलं, प्रत्येक आमदारांच्या घरासमोर टेंबा आंदोलन केलं, त्याच्यानंतर मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान शिबिर केलं, मोजरी येथे 7 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं, त्याच्यानंतर पायी यात्रा केली. हे सर्व करूनही झोपलेल्या सरकारला जाग येत नाही, म्हणून आम्हाला त्यांना आठवण करून देण्यासाठी आजचं हे महाराष्ट्रभर बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन करायची वेळ आलेली आहे. आमच्यासोबत अनेक भरपूर पक्षसोबत आलेत, पण आज प्रमुख पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्यांचे जिल्हाधिकारी, त्यांचे पदाधिकारी सर्व आज आमच्यासोबत या आंदोलनात सहभागी झालेले आहेत.
धुळे हादरले, सावरकर चौकात गोळीबाराचा थरार, व्यापाऱ्याकडील कोट्यावधींचे सोने लुटल्याचा संशय. धुळे शहरातील मध्यवर्ती आणि वर्दळीच्या सावरकर चौकात बुधवारी 23 जुलै रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास एका सोनं व्यापाऱ्याला बंदुकीचा धाक दाखवून लुटल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे.
दरोडेखोरांनी हवेत गोळीबार केल्याचं समजतंय. तसेच व्यापाऱ्याकडील सुमारे 3 किलो वजनाची सोन्याची बॅग हिसकावून नेल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित सराफ व्यापारी शहाद्याहून ST बसने धुळ्यात आला होता. सावरकर चौकातील बस थांब्यावर ते उतरताच मोटरसायकलवरून आलेल्या अज्ञात दरोडेखोरांनी त्यांना घेरले. काही कळण्याच्या आतच त्यांनी हवेत अंदाजे 2 राऊंड फायर केले. याच गोंधळाचा फायदा घेत दरोडेखोरांनी व्यापाऱ्याच्या हातातील सोन्याची बॅग हिसकावली आणि पसार झालेत. दरोडेखोरांनी व्यापाऱ्याची आधीच पाळत ठेवली असावी असा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांकडून अद्याप या घटनेबाबत कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. मात्र लुटलेल्या सोन्याचे वजन अंदाजे 3 किलो असण्याची शक्यता असून त्याची किंमत कोट्यावधींमध्ये असू शकते. या घटनेमुळे शहरातील व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. वाढीव मालमत्ता कर ठाकरे सेनेचा मनपावर घंटानाद, हल्लाबोल, झोपलेल्या प्रशासनाला जागे व्हाचा नारा. धुळे महानगरपालिकेने लादलेल्या अन्यायकारक आणि वाढीव मालमत्ता कर विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज आक्रमक पवित्रा घेतला. मनपाच्या झोपी गेलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी प्रवेशद्वारावरच जोरदार घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी घंटा वाजवा, प्रशासन जागवा अशा घोषणांनी संतप्त कार्यकर्त्यांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. धुळे महानगरपालिका प्रशासनाने सदोष सर्वेक्षणाच्या आधारे धुळेकरांवर अव्वाच्या सव्वा करवाढ लादली आहे. या निर्णयामुळे सामान्य नागरिकांचे आर्थिक कंबरडे मोडले असून प्रशासन यावर कोणतीही कारवाई करण्यास तयार नाही. याच निष्क्रिय प्रशासनाला जागं करण्यासाठी ठाकरे सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने मनपाच्या पायऱ्यांवर जमले. हातात घंटा घेऊन त्यांनी प्रशासनाच्या कारभाराचा तीव्र निषेध नोंदवला. या आंदोलनानंतरही प्रशासन जागे न झाल्यास आम्ही हा मुद्दा माजी आमदार अनिल गोटे आणि विद्यमान आमदार अनुप अग्रवाल यांच्यामार्फत राज्य सरकारपर्यंत पोहोचवून कर कमी करण्यासाठी दबाव टाकू. या आंदोलनाने मनपा प्रशासनाला थेट इशारा दिला असून करवाढ मागे न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
मालमत्ता करामध्ये प्रचंड वाढ केलेली आहे. त्या संदर्भामध्ये जे सर्वेक्षण स्थापत्य अभियांत्रिकी कंपनीकडनं झालेलं होतं ते अत्यंत चुकीचं झाल्याचं स्वतः आयुक्तांनी मान्य केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मालमत्ता कराच्या सोबत जे 16 प्रकारचे उपकर त्या ठिकाणी लावले गेलेले आहेत, त्याच्यामधला महत्त्वाचा म्हणजे महाराष्ट्र शिक्षण कर, रोजगार हमी कर आणि मोठ्या मालमत्तांचा कर, हे तीन जे कर आहेत या तीन करांचा संपूर्ण जो निधी आहे तो राज्य शासनाकडे वर्ग होणार आहे आणि त्या निधीचं प्रमाण हे 10% शिक्षण कराचं जे प्रमाण आहे ते खाजगी मालमत्तांना 6% आणि कमर्शियलला 12% असं आहे. रोजगार हमी कराचं सुद्धा 10% त्या ठिकाणी आकारलेलं आहे. हे सर्वच्या सर्व तिन्ही करांमध्ये जर धुळे महानगरपालिकेने राज्य शासनाच्या नगरविकास मंत्र्यांशी बोलून त्या ठिकाणी सूट करून घेतली तर धुळेकरांच्या प्रत्येक मालमत्ता कराच्या मागे प्रत्येक नागरिकाचे 3 ते 5 हजार रुपये त्या ठिकाणी कमी होणार आहेत. नेमका हाच मुद्दा या ठिकाणी लक्षात घेऊन या ठिकाणी आज आम्ही आयुक्तांकडे मागणी करणार आहोत आणि या संदर्भातलं एक पत्र धुळे शहराचे माजी आमदार आदरणीय अनिल अण्णा गोटे, धुळे शहराचे विद्यमान आमदार अनुपजी अग्रवाल आणि या धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांना देखील हा मुद्दा आम्ही त्या ठिकाणी पत्राद्वारे निदर्शनामध्ये आणून देतो आहे आणि त्यांनी राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी नगरविकास मंत्री असतील, नगर सचिव असतील यांच्याशी बोलणं करून धुळेकरांवरती हा जो जिजिया कर त्या ठिकाणी लादला गेलेला आहे तो जिजिया कर कमी करण्याची मागणी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करतो आहोत. महानगरपालिका आयुक्त आणि महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाच्या या ठिकाणी जे झोपेचं सोंग केलेलं आहे त्यांना झोपेतनं जागा करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने घंटानाद आंदोलन केलेलं आहे.
जलजीवन मिशन योजना रखडली व घंटागाडी नाही, ग्रामस्थ संतप्त, संभाजी ब्रिगेड आक्रमक. तालुक्यातील कापडणे येथे ग्रामसभा 35,000 लोकसंख्या असलेल्या गावात घंटागाडी नाही, कचरा साचल्याने ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले. जलजीवन मिशन योजनेच्या कामात दिरंगाई, लोकप्रतिनिधींनी संगनमत करून ठेकेदाराला तब्बल 3 कोटी रुपये बिल का अदा केले याचा जाब ग्रामस्थांनी विचारला व संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच अक्काबाई भील होत्या. माजी सरपंच अमोल बोरसे, उपसरपंच महेश पाटील, ग्रामविकास अधिकारी मेघा भांबरे उपस्थित होते. कचरा उचलण्यासाठी 5 वर्षात किती खर्च करण्यात आला हिशोब द्यावा, पंचायत समिती सदस्य राजेंद्र पाटील यांनी मागणी केली. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत आक्रमक असलेले भूषण ब्राह्मणे व ग्रामस्थांनी नव्याने होत असलेल्या पाण्याच्या टाकीपासून ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत घोषणाबाजी केली. यावेळी ललित बोरसे, दिनेश माळी, शशी बोरसे, ज्ञानेश्वर पाटील, मनोहर पाटील, जितू पाटील, राजा पाटील, पप्पू पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतला. पाणीप्रश्नी संभाजी ब्रिगेडने धुळे व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे निवेदन देण्यात आले. पाणी पुरवठा समिती अध्यक्ष ठेकेदारावर गुन्हे दाखल करण्यात यावे, पाण्याच्या प्रश्नावर जन आंदोलन उभारू असा इशारा संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष हेमंत भडक, महेश पाटील, भूषण बागुल, नितीन जाधव, सतीश ठाकरे, नितीन पाटील, डॉक्टर नागेश पाटील, अमर फरताड यांनी दिलाय. संबंधित अधिकारी उत्तर देत नाही असा आरोप मनोहर पाटील, चंद्रकांत पाटील, जितू पाटील, विश्वास देसले यांनी केला. 3 कोटींची बिलं अदा केल्याप्रकरणी दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी पाटील यांनी केली. साक्री शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर शेवाळी नंदुरबार फाटाजवळ असलेल्या देह विक्री करणाऱ्या महिलांचा अड्डा पोलिसांनी काल रात्री उद्ध्वस्त केला. साक्रीचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. आजूबाजूच्या परिसरातील लोकांची या देह विक्री करणाऱ्या महिलांच्या झोपड्यांविषयी खूप नाराजी व येथील सर्वसामान्य नागरिकांकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलत जात होता. परिसरातील नागरिकांनी यावर कारवाई झाल्यामुळे समाधान व्यक्त केले आहे.
40 मेंढ्यांची चोरी, पाचवी घटना, चोरांची दहशत. शिंदखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बाबळे फाट्याजवळ एका मेंढपाळाच्या वाड्यातून 40 मेंढ्या चोरीला गेल्याची घटना घडली आहे. मुन्ना नाना ठेलारी राहणार बाभळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 22 जुलैच्या मध्यरात्री 1:30 ते 2 या वेळेमध्ये ही घटना घडली आहे. 3 महिन्यात शेळ्या मेंढ्या चोरी जाण्याची सोनगीर परिसरातील ही पाचवी घटना आहे. दिवसेंदिवस वाढत असलेल्या या प्रकारामुळे मेंढपाळांसह शेतकऱ्यांमध्ये मोठी घबराहट पसरली आहे. बाबळे फाट्याच्या थोड्या अंतरावर मुन्ना ठेलारी यांचे 300 मेंढ्यांचे मोठे कळप चारण्यासाठी आणि पाण्याची कमतरता लक्षात घेऊन रानमाळावर ठेवण्यात आले आहे. अज्ञात चोरट्यांनी वाड्याची तारेची कुंपण तोडून आत प्रवेश केला आणि त्यातील 40 मेंढ्या चोरून नेल्यात. चोरी झालेल्या मेंढ्या पांढऱ्या, काळ्या आणि तपकिरी रंगाच्या असून अंदाजे त्यांची किंमत 60,000 रुपये आहे. या घटनेमुळे ठेलारी यांच्या कुटुंबावर मोठे संकट ओढवले आहे, कारण मेंढ्या हा त्यांच्या उपजीविकेचा मुख्य आधार आहे. त्यांनी तात्काळ शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये धाव घेऊन या घटनेची तक्रार नोंदवली. पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा तपास सहाय्यक उपनिरीक्षक प्रशांत कैलास पवार हे करीत आहेत. सोनगीर व परिसरातील 10 चौरस किलोमीटरच्या परिसरात अशा घटनांमध्ये लक्षणीय वाढ प्रकारच्या पशुधनाच्या चोरींच्या झाली असून 3 महिन्यात ही पाचवी घटना आहे. यापैकी 3 घटनांची नोंद शिंदखेडा पोलीस ठाण्यात करण्यात आली असून 2 घटनांची नोंद सोनगीर पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. घटनेची नोंद करून घेण्यात पलीकडे या चोरीच्या घटनांचा कोणताही तपास करण्यात स्थानिक पोलिसांना अपयश आले आहे. विशेष म्हणजे संशयित बाबळे फाट्याजवळ 40 मेंढ्यांची चोरी चोरटे आधी रेकी करीत ह्या चोऱ्या करीत आहेत. मेंढपाळांच्या कळपाबरोबरच शेतकऱ्यांकडे असलेल्या जातीवंत शेळ्या मेंढ्या देखील चोरीला जात आहेत. जिल्हा पोलीस प्रमुखांनी या चोरीच्या घटनांकडे विशेष लक्ष घालावे अशी मागणी होत आहे. या घटनांमुळे ग्रामीण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून शेतकरी मेंढपाळ समुदायामध्ये चिंतेची लाट पसरलेली आहे.
आज बाबळे फाटा येथील ज्यांच्या शेळ्या आणि मेंढ्या चोरीला गेल्यात त्या कुटुंबाला भेटण्यासाठी आलो आहे. मी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचं काम करतो. आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न शासन दरबारी निवेदनं, आंदोलनं करून सोडवण्याचा प्रयत्न करतो. त्या गरीब कुटुंबाची परिस्थिती, त्यांच्या जी व्यवस्था आहे, त्यांच्या भावना आहेत, त्या आपण त्यांच्या तोंडातूनच ऐकून घ्यावं. सांगा मावशी.
मुन्ना नाना ठेलारे त्यांच्या 40 मेंढ्या चोरी गेल्या बाबळ्या फाट्यावरून, शिंदखेडा जिल्ह्यामधून, शिंदखेडा तालुक्यामधून.
शिंदखेडा तालुका.
रातच्या वेळेला, रातच्या 12-1ला घात केला त्यांनी. आम्ही झोपेल होतो थोडं, त्यांनी तार एकदम कैचीवर कतरून सनी काढून नेल्या ताराखालून.
एक दोन फालकं करून दिलं.
तरी आम्ही विनंती करतो की राज्याचे गृहमंत्री व मुख्यमंत्री साहेब आणि आमचे धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेबांना शेतकऱ्यांचे गुरं ढोरं, इलेक्ट्रिक मोटरी, वायर चोऱ्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, तरी त्यांना चोरच मिळत नाही. पण एकदा असं वाटतंय की कायदा हा फक्त श्रीमंत लोकांसाठी आहे का, गरिबांसाठी नाही का? चोर यांना काच भेटत नाही? एका मंत्रीचा मुलगा हरवला होता, त्यांचं नाव तानाजी सावंत, तो 2 दिवसात मुलगा सापडला हो यांना. असं आमचे मेंढ्या चोरीला जात आहेत, गुरं चोरीला जात आहेत, इलेक्ट्रिक मोटरी चोरीला जात आहेत, त्याची ना दखल होत ना काही होत. न्याय कोणाकडे मागावे?
जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा विखुर्ले येथे विद्यार्थ्यांनी घेतला कविता व रसगायनाचा आस्वाद. जिल्हा परिषद शाळा विखुर्ले येथे श्री बापूराव सोनवणे, राहणार जवखेडा, तालुका अमळनेर यांनी शाळेला भेट देऊन विद्यार्थी व गावकरी यांना समाज प्रबोधनात्मक कविता रचून सादरीकरण केले. विद्यार्थ्यांनी कवितेतून रसग्रहण करून कवितेचा आस्वाद घेतला. विविध समाज प्रबोधनात्मक उदाहरणांनी श्री सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना संतृप्त केले. विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची उत्तरे त्यांनी कविता रचून दिलेत. जिल्हा परिषद शाळा विखुर्ले तर्फे शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र चौधरी सर, गावकरी यांनी मिळून बापूराव सोनवणे यांचा सत्कार केला. सदर कार्यक्रमासाठी गटशिक्षण अधिकारी DS Sonawane, केंद्रप्रमुख वैशाली बच्छाव यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेतील उपक्रमशील शिक्षक राहुल पाटील यांनी सूत्रसंचलन केले. धुळे जिल्हा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर युनियन वतीने स्वर्गवासी हर्षल पाटील यांना श्रद्धांजली अर्पण करून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन. धुळे जिल्हा गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर युनियन यांच्या वतीने सांगली जिल्ह्यातील तांदूळवाडी गावातला शासकीय ठेकेदार स्वर्गवासी हर्षल पाटील यांनी शासकीय हत्येची कारणमीमांसा जाणून आत्महत्या केली असून शासनाने तात्काळ चुकीच्या धोरणांमध्ये सुधारणा करण्यात यावी व योग्य ती कारवाई करून न्याय द्यावा असे लेखी निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी विशाल नरवडे यांच्याकडे केले आहे. यावेळी अध्यक्ष ऋषिकेश महाजन, उपाध्यक्ष इंजिनियर किशोर पवार, मिलिंद सोनवणे, राजेंद्र पाटील, मयूर पाटील, राजेंद्र पाटील, रोहित पाटील, जयेश पाटील, तन्मय पाटील, कमलेश आहिरराव, भटू पाटील, कल्पेश बडगुजर, गौरव पाटील, स्वप्नील पाटील, मोहित गुजर, मिलिंद चौधरी, भूषण पाटील, सचिन पवार यांच्यासह पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
कर्जबाजारीपणाच्या या सर्व प्रक्रियेला कंटाळून त्याने नुकतीच 2-3 दिवसापूर्वी आत्महत्या केल्याची खळबळजनक बातमी संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेली आहे. खरं म्हणजे समाजव्यवस्थेमध्ये शासकीय ठेकेदाराकडे बघण्याचा दृष्टिकोन हा कुठेतरी चुकीचा होत चाललेला आहे. पण वस्तुस्थितीमध्ये ज्या पद्धतीने शासकीय धोरणं ठेकेदारांवर लादली जात आहेत, तर नक्कीच शेतकऱ्यांपेक्षाही बिकट परिस्थिती ही आजच्या शासकीय ठेकेदाराची झाली असून शासकीय ठेकेदारांना अतिशय आर्थिक संकटांना सामोरं जावं लागत आहे. काही सुशिक्षित बेरोजगार अभियंत्यांवर अशा या दिरंगाईने अदा होणाऱ्या बिलांसंदर्भात कर्जबाजारीपणाला सामोरं जावं लागत आहे. या सर्व प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सदरील कुटुंब हे अतिशय आर्थिक जाचाला कंटाळून चुकीच्या दिशेने कुठेतरी जाताना आपण या आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर आपल्याला सर्वांना समजू शकतं. आम्ही सर्व आज या तरुण आमच्या सहकार्याच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जरी आम्ही शासनाचा निषेध करत नसलो तरी शासनाने कुठेतरी आमच्या या श्रद्धांजलीच्या भावनेतून भविष्यात आमच्यापैकी कोणत्याही तरुणाने असं कोणतं चुकीचं पाऊल उचलू नये या संदर्भात आमच्या वेदना, आमच्या भावना जाणून घ्याव्यात.
आज मालपूर येथे संत सावता महाराज अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता. हरिभक्त परायण प्रकाश महाराज शिंदखेडाकर यांचे कालेचे कीर्तन झाले. उपजो वदिया पुढती येऊ काला खाऊ दही भात, वैकुंठी ते ऐसे नाही नवल नाही काल्याचे. संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या या अभंगातून चार चरणांचा घेतलेला आहे. महाराज यांनी उत्कृष्ट असे काल्याचे कीर्तन केले. काही मान्यवरांचे व दात्यांचे सत्कार करण्यात आले. दहीहंडी फोडून कार्यक्रमाची सांगताही करण्यात आली. मालपूरकरांनी महाप्रसादाचा लाभही घेतला. यावेळी दरबारगडाचे राजे तथा माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष महावीरसिंह रावल यांचा सत्कार करण्यात आला. धनगर समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक पोपटभाऊ यांचा सत्कार करण्यात आला. तसेच Swarajya News चे शिंदखेडा प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे यांचा सत्कार ईश्वर महाजन यांनी केला. याचे चित्रीकरण केले आहे ते आमचे प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे यांनी.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.